चला तर आज बनवूयात दहीवडे. त्यासाठी आपल्याला उडदाची डाळ 5 ते 6 घंटे भिजत ठेवायची आहे. नंतर त्यामधला पाणी काढून लागेल तेवढा पाणी घालत आपल्याला ती अशा प्रकारे जाडसर वाटून घ्यायची. नंतर ती हातानेच आपल्याला फेटून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता आपण पाण्यामध्ये थोडा एक पीठ घालून बघूयात. तर पाण्यावरती पीठ तरंगत असेल म्हणजे इथे आपला बॅटर परफेक्ट आहे. नंतर इथे चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घालून हा मिश्रण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर तेलामध्ये आपल्याला अशा प्रकारचे याचे वडे सोडायचे आहेत. तर हे वडे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती छान फ्राय करून घ्यायचे आहेत, खूप जास्त क्रिस्पी करायचे नाहीत. तर वडे आता आपण पाण्यामध्ये घालूयात 10 ते 15 मिनिटांसाठी. नंतर ते आपल्याला अशा प्रकारे याच्या हलक्या हाताने पाणी काढायचं आहे. तर हे पहा, पूर्ण वड्यांचा आपण पाणी इथे काढून घेतला. नंतर फेटलेली दही आपल्याला यावरती घालायची आहे. दह्यामध्ये 1 चम्मच साखर घातलेली आहे मी. त्यानंतर ग्रीन चटणी, लाल चटणी आणि वरून तिखट घालायचं आहे थोडा. आणि इथे आपले दहीवडे रेडी झालेले आहेत.